माणगाव येथील जोशी वडेवाले या नामांकित ब्रँडच्या हॉटेलमध्ये ग्राहक आणि हॉटेल चालक यांच्यातील वाद आणि मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. या घटनेप्रकरणी माणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल झालाय. परंतु या संपूर्ण घटनेची एक बाजू माध्यम आणि समाज माध्यमांवर आल्याचं हॉटेल चालकाचं म्हणणं आहे. शनिवारी माणगाव इथं पत्रकार परिषद घेऊन हॉटेल चालक शुभम जयस्वाल यांनी आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्यांनी आपल्या हॉटेलमधील सीसीटीव्ही फुटेजही माध्यमांना दाखवलं. वड्यामध्ये मीठ जास्त झाल्याच्या वादातून हा प्रकार झाला. मात्र ग्राहकांनीच यावेळी मारहाणीला सुरुवात केली. या ग्राहकांनी काउंटरवरील संगणकाची तोडफोड केली, तर महिलांनी चप्पल काढून हॉटेल चालक आणि कामगारांना मारहाण केली असल्याचं हॉटेल चालक शुभम जयस्वाल यांचं म्हणणं आहे. ग्राहकांनी त्यांच्याकडील व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल केला, पोलीस ठाण्यात तक्रार दिली. यामुळे व्यावसायिक म्हणून आमची बदनामी होत असल्याचं सांगत या ग्राहकांविरोधात न्यायालयात दाद मागणार असल्याचं जयस्वाल यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं आहे.
चुकीची शेअर होत आहे, त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी आज मी इथं आलो आहे. तर त्या दिवशीची अशी घटना, मिठावरनं झालेली घटना, त्या घटनेमध्ये मला बा स्पष्ट दिसत आहे व्हिडिओमध्ये, ते बाईने मला अरेरावीची भाषा केली. त्या बाईने अरेरावीची भाषा केल्यामुळं मी त्याला उत्तर दिल्यानंतर त्याच्या घरातला एक माणूस अंकित म्हणून तो त्यांनी माझं पी सी फोडलं. पी सी फोडल्यामुळं मी बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर लगेच त्यांनी मला चपलीने मारण सुरू केली. तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि माझ्या क- राकेश म्हणून वेटरला त्यांनी कानाखाली मारली. त्याला कानाखालीमधनं ब्लिडिंग पण सुरुवात झाली. आत्ता बाईचा फायदा घे घेत या लोकांनी माझ्यावर प्रेशन प्रेशर टाकण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या नावाची बदनामी केली. मी आज एवढं मोठं ब्रँड घेऊन चालतो आहे. आज माझ्या पोटावर लात घेण्याचा, लात मारण्याचा या लोकांनी प्रयत्न केला आणि सगळं एकतर्फ व्हिडिओ त्यांनी माझ्याकडनं त्यांच्याकडनं दाखवण्याचा प्रयत्न केला. आज माझ्या सोशल मीडियावर भरपूर बदनामी झाली आहे. बाकी काय स्पष्टीकरण असेल ते मी आज मीडियासमोर सगळं व्हिडिओ सकट तुमच्याकडे शेअर करत आहे.